फक्त पाणी घालायचे, मिक्स करायचे आणि अशी जाळीदार इडली आणि कुरकुरीत डोसा तयार. एकदम मस्त कुरकुरीत डोसे आणि इडली तयार होतात. नमस्कार, आज मी तुमच्यासाठी आणले परफेक्ट इडली डोसा पिठाचं प्रिमिक्स. रोजच्या धावपळीत वेळ कमी असतो पण चव कमी व्हायला नको म्हणून हे प्रिमिक्स मुलांच्या टिफिनसाठीही सोपं आणि महत्त्वाचे, डाळ तांदूळ भिजवायचे नाहीत आणि नाही मिक्सरवर बारीक करायचे. चला तर मग सुरुवात करूया. एका मोठ्या ताटामध्ये असे सुती प्रकारचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती दोन वाट्या तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ जे आहेत ते या सुती फडक्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. याच्यावरती जे पांढरी पांढरी पावडर किंवा पीठ जे असतं ते पूर्णपणे निघालं पाहिजे. अशा पद्धतीने हे तांदूळ आणि डाळ जे आहे ते आपण सुती फडक्याने पुसून घेणार आहोत. जर पावसाळ्याचे दिवस असतील आणि ऊन नसेल तर तुम्ही ही स्टेप इथे करून घ्या, नाहीतर मग डाळ आणि तांदूळ एक दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे. वरची जी पांढरा थर जो असतो तो पूर्ण निघाला पाहिजे आणि त्यानंतर फॅन खाली सावलीलाच तुम्ही सुकवून घ्या आणि त्यानंतर आपण याचं पीठ बनवूया. पण जर पावसाळ्याचे दिवस असतील तर मग नुसते सुती फडक्याने डाळ आणि तांदूळ व्यवस्थित पुसून घेतले तरीही चालतात. आता पुसून घेतल्यानंतर कढईमध्ये तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. भाजायचे म्हणजेच काय करायचे, कलर बदलेपर्यंत किंवा खरपूस असे भाजायचे नाहीत. तांदूळ आहेत ते नुसते कडक असे तापले पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजत असताना मी त्यामध्ये दोन ते तीन चमचे पोहे घेतलेले आहेत, ज्यामुळे डोसा आणि इडली जी आहे ती छान होते, डोसे छान कुरकुरीत होतात. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, छान तापून घ्यायचे तांदूळ. हाताने एकदा चेक करूया, एक पाच मिनिटात छान तापले जातात. कढईतून आपण बाजूला काढून घेऊया. आता याच कढईमध्ये मी एक वाटी उडीद डाळ जी आहे ती भाजून घेत आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा मेथी दाणे घालायचे आहेत, म्हणजे इडली छान होते. व्यवस्थित जसे तांदूळ भाजून घेतले तसेच डाळही भाजून घ्यायची आहेत, म्हणजेच कडक असे तापवून घ्यायचे आहेत, कलर बदलेपर्यंत भाजायचे नाहीत. हाताने चेक करूया, डाळही छान तापली आहे. आणि आता हे डाळ आणि तांदूळ जे आहे ते वेगवेगळ्या ताटामध्ये आपण ठेवणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. एकत्र मिक्स करून ठेवू नका. एकत्र मिक्स का करायचे नाही हे मी तुम्हाला पुढे सांगते. थोड्या वेळाने डाळ आणि तांदूळ व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता आपण सुरुवातीला डाळ आणि मेथीदाणे जे आहेत ते मिक्सरच्या अशा प्रकारच्या बारीक भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. डाळ आणि मेथीदाणा बारीक करण्यासाठी अशा प्रकारचं छोटं भांडं घ्या, मोठं भांडं घेऊ नका. याचं पूर्णपणे बारीक असं पीठ तयार करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे पूर्णपणे बारीक असं पीठ याचं तयार झालं पाहिजे. आता तांदूळ आणि पोहे बारीक करण्यासाठी आपण मिक्सरचं हे मोठं भांडं जे आहे ते घेणार आहोत. या भांड्यामध्ये आपण तांदूळ आणि पोहे घ्यायचे आहेत आणि हे रवाळ असं बारीक करून घ्यायचं आहे. याचं पीठ तयार पूर्णपणे करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रवाळ असं तांदूळ बारीक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळी डाळ आणि तांदूळ मिक्सरवरती बारीक करून घेतली.
जर तुम्हाला जास्त प्रमाणात हे प्रिमिक्स बनवायचं असेल म्हणजे एक किलो तांदूळ आणि अर्धा किलो उडीद डाळ, तर तुम्ही घरघंटीवरती तीन नंबरची चाळण लावून हे पीठ दळून आणू शकता. अशा प्रकारे हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं. इथे मी थोड्याच प्रमाणात घेतलं होतं, त्यामुळे मिक्सरवरती बारीक करून दाखवलेलं आहे. आता हवाबंद डब्यामध्ये हे प्रिमिक्स भरून ठेवायचं आहे, म्हणजे याला काही अळी वगैरे होत नाही किंवा किडा होत नाही आणि व्यवस्थित हे प्रिमिक्स छान राहतं. व्यवस्थित हवाबंद डब्यामध्ये आपण भरून ठेवणार आहोत. हे पहा, अशा प्रकारच्या हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हे प्रिमिक्स भरून ठेवायचे आहे. अगदी चार ते पाच महिने हे प्रिमिक्स अजिबात खराब होत नाही. आता या प्रिमिक्सचे इडली डोसे कसे बनवायचे ते पाहूयात. इथे आता मी दोन वाट्या हे प्रिमिक्स घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये. त्यामध्ये आपण लागेल असं पाणी घेऊन हे पीठ मिक्स करणार आहोत. सुरुवातीला चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि आता थोडं पाणी घालून घेऊया. इथे मी रूम टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे, कोमट किंवा गरम करून घेतलेलं नाही आहे. जर हिवाळ्याचे दिवस असतील तर थोडं कोमट पाणी करून घेतलं तरीही चालेल. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल असंच पाणी घ्या, पाणी एकदम घालू नका, नाहीतर पातळ होईल. आणि ज्याप्रमाणे इडलीचं किंवा डोशाचं पीठ असतं त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला लगेचच याच्या इडल्या किंवा डोसे बनवायचे असतील तर यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा किंवा इनो घातला तरीही चालेल. आणि जर आंबवायला हे पीठ ठेवायचं असेल तर कमीत कमी रात्रभर किंवा सहा ते सात तास हे पीठ असंच झाकून ठेवा. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी इथे चार ते पाच तास हे पीठ झाकून ठेवलेलं होतं, फर्मेंट होऊन दिलं छान आणि त्यानंतर असा याचा क्रिस्पी असा डोसा बनवला. तुम्ही बघू शकता या प्रीमिक्सचे बनवलेले डोसे किती छान झालेले आहेत ते. आता इडलीही तुम्ही बघू शकता, इथे मी याच पिठाची इडली बनवलेली आहे. खूप छान इडलीही इथे तयार झालेली होती, जाळीदार अशी तयार झालेली होती आणि पीठ आंबवून घेतल्यामुळं चवीलाही ही इडली खूप छान झाली होती. हे पहा, अगदी आपण डाळ तांदूळ भिजत घालून जशी इडली बनवतो तशा प्रकारची इडली या प्रीमिक्सची इथे तयार झालेली होती. जाळीदार आणि मौसूत अशी इडली तयार होते. हा घरचा प्रिमिक्स ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या इडल्या किती जाळीदार झाल्या आणि डोसा किती क्रिस्पी झाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद.